आत्ताच्या स्थितीला आत्ता चालूचं कटिंग लोकांनी आज जर तोडायचं म्हणलं पेरू तर काय रेट चालू आहे आजचा?
आजचा एकशे तीस रुपये किलोपर्यंत चालू आहे.
आजचा रेट एकशे तीस रुपये किलोने पेरू जातो. महायशोगाथा या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. यार न्यूज मराठीने जो महायशोगाथा कार्यक्रम चालू केलेला आहे तो पाहण्यासाठी खरं तर आपण एका सक्सेसफुल शेतकऱ्याच्या घरी आलो होते, म्हणजे गोतोंडीचे बनकर बंधू. पहिल्या भागामध्ये आपण जे पाहिलेलं होतं ते पहिल्या भागामध्ये त्यांचं सीताफळ, डाळिंब आणि एकंदरीत त्यांचं ड्रॅगन फ्रूटची शेती कशी आहे ते पाहिलं होतं. आता आपण त्यांनी कहर केलेला आहे एका पेरूच्या व्हरायटीने, तो म्हणजे गुजरात रेड पेरू. गुजरात रेड जो पेरू आहे तो गुजरात रेड पेरू नक्की कसा पिकवला जातो, काय होतं? सर्व शेतकऱ्यांची एक समस्या आहे की गुजरात रेड पेरू हा सेटिंग होत नाही. पण बनकर बंधूंचा पेरू पाहिला तर तुम्ही सर्व सगळ्या झाडांवरती पांढरं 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 आणि सगळे फम दिसत दिसतील तुम्हाला. तुम्ही क्षेत्र पाहू शकता इकडं आणि या ठिकाणी ते बनकर बंधू देखील उपस्थित आहेत. सर, हा कोणत्या जाती व्हरायटीचा पेरू आहे ते जरा सांगा पहिल्यांदा.
हा रेड गुजरात व्हरायटीचा पेरू आहे.
याचं रोपटं किती रुपयाला तुम्ही खरेदी करून लावलेलं होतं
आता हे हे रोपटं आपण पहिल्यांदा जर घेतलं होतं तर ती दोनशे दहा रुपयाला आपल्या पहिल्यांदा बसलं होतं, पण आता त्या रोपाची किंमत कमी आलेली आहे, एकशे पंचावन्न रुपयाला हे रोपटं मिळू शकतं आता.
आणि वेटिंग वगैरे पिरियड होता का त्यावेळेस काय?
हा वेटिंग होता त्यावेळेस.
बघा तुम्ही दोनशे दहा रुपयाला एक रोपटं असणारी व्हरायटी यांनी गुजरातवरून मागवली, गुजरातवरून मागवली, गुजरातवरून अक्षरशः मागवली. म्हणजे इंदापूरमधले शेतकरी नवनवीन प्रयोग करत असतात आणि गुजरात रेड तर तुम्ही पाहायला गेलं <clears throat> तर सर तुमचा गुजरात रेड हा पेरू एकंदरीत किती एकर आहे?
हा गुजरात एअर दोन एकर पेरू आहे.
गुजरात रेड एक त्यांचा पेरू दोन एकर आहे आणि एका झाडावरती साधारणतः गुजरात रेड पेरू जे आहे तुम्ही आता पाहता किती वर्षाची झाड आहे ते?
ही चार वर्षाची झाड आहेत.
चार वर्षाची झाड आहेत. एका झाडावरती किती सेटिंग आहे आता?
आता एका झाडावर दोनशे ते अडीचशे सेटिंग आहे. दीड दीडशेपासून अडीचशेपर्यंत सेटिंग आहे.
दोनशे पाहू शकता तुम्ही बनकर बंधूंच्या झाडावरती. आणि खरंच जर तुम्ही पाहिली झाडं तर अक्षरशः पांढऱ्या फमनी गच भरले, पूर्ण गच्च झालेली आहेत झाडं आणि त्याच्यावरती दीडशे ते दोनशेच्या आसपास सेटिंग आहे. या ठिकाणी त्यांचे बंधू आपल्यासोबत आहेत, त्यांना देखील आपण विचारूया. सर, या पेरूला बाजारभाव नक्की किती मिळतो
याला बाजारभाव म्हणजे कधी एकशे तीस रुपये असतो, कधी सत्तर रुपये असतो. सरासरी सत्तर ते ऐंशी रुपयाची सरासरी बसते आजपर्यंतची.
आत्ताच्या स्थितीला? आत्ता चालूचं कटिंग लोकांनी आज जर तोडायचं म्हणलं पेरू तर काय रेट चालू आहे आजचा?
आजचा एकशे तीस रुपये किलोपर्यंत चालू आहे.
आजचा रेट एकशे तीस रुपये किलोने पेरूचा चालू आहे. इतर पेरू जे आहेत तैवान पिंक वगैरे इतर जे पेरू आहेत त्या पेरूचा रेट काय चालू आहे सर?
त्याचा एक पंचावन्न, पन्नास, पंचावन्न, साठ रुपयापर्यंत चालू आहे पिंक तैवानचा आणि व्ही एन आरचा सत्तर ते ऐंशी रुपये रेट चालू आहे आता.
तुम्ही पाहू शकता व्ही एन आरच्या दुप्पट आणि गुजरात रेडचा तर विशेष सोडा, गुजरात रेडच्या कितीतरी पट हा पेरू महाग विकतो. का त्याचं कारण काय नक्की? हे महाग मार्केटमध्ये हा पेरू महाग जाण्याचं नक्की कारण काय?
याच्यात शुगर जास्त आहे आणि चवीला एकदम मिठा आणि त्याच्यात जी बी आहे ती एकदम क्रिचेबल असल्यामुळं फळ खाण्यात ते आकर्षित आहे आणि चवीला एकदम मिठा आहे, गोड आहे.
पण हे तुमचं जे नक्की फळं जे आहेत गुजरात रेडचे ते नक्की कुठं जातात, मार्केट त्याचं कुठं आहे?
जास्त करून मुंबईला जास्त अ, विकल्या जातो.
लोकल मार्केटमध्ये हा पेरू विकला जातो का? लोकल मार्केटला गुजरात या ठिकाणी बाहेर कुठं तमिळनाडू, कर्नाटक, तिकडं पा- खालच्या अं, ज्या गाड्या येतात आपल्या केरळ त्या साईडच्या ज्या पेरू भरण्यासाठी गाड्या आहेत, ते लोक घेत नाहीत का हा पेरू?
हा जे पेरूची किपिंग क्वालिटी कमी असल्यामुळं ही मुंबई मार्केट आम्हाला जवळ पडतं. त्यामुळं ही मार्केटला जवळ आणि अ, पैसे देऊन जातं इथं मुंबईला जास्त फायदा होतो आम्हाला.
तुम्ही रेट जर या पेरूचा बघितला तर याच्या दुप्पट आहे, परंतु शेतकरी हा पेरू का लावत नाहीत याचं कारण असं आहे की शेतकरी पेरू लावत नाहीत त्याचं कारण असं आहे की त्याची किपिंग क्वालिटी आहे ती कमी आहे, असं एकंदरीत त्यांचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. परंतु जे क्षेत्र तुम्ही आता लोक म्हणतात की सेटिंगचा प्रॉब्लेम, सेटिंगचा प्रॉब्लेम दादा, नक्की सेटिंगचा काय प्रॉब्लेम येतो गुजरात रेडला?
गुजरात रेडला सेटिंग म्हणजे छाटणीची जी तारखा आहे त्याचे फिक्स तारखा ठरलेल्या आहेत, त्या त्या छाटणीच्या तारखा जे चुकल्या तर मग सेटिंग होत नाही, असं गुजरात रेडचं अडचण आहे.
गुजरात रेड सेट म्हणजे छाटणी कधी केली पाहिजे गुजरात रेड? त्याची तारीख काय छाटणीची?
साधारणपैकी तारीख ही अ, जूनला छाटला पाहिजे हे पेरू.
किती जूनला काय?
अ, एक एक जूनला ही छाटणी झाली पाहिजे या रेडची.
गुजरात रेडची एक जूनला छाटणी झाली, पण पाणी कधी दिलं पाहिजे पेरूला काय?
लगेच दिलं पाहिजे, म्हणजे एक एक ते पाच जून पतोर ते पाणी दिलं पाहिजे.
बरं, आता तुम्ही जे फळ धरलेलं आहे एकंदरीत ते सुरुवातीचं फळ आणि वरती शेंड फळ पण लागलेलं आहे झाडांवरती, शेंड्याला पण फळ लागलेलं तुम्ही पाहू शकता, त्याला आपल्याकडे शेंडे फळ असं म्हणतात. तर हे जो पेरूचं जे फळ आहे शेंडे फळ, ते आता सुरुवातीला तुमचा फम किती बसला होता, किती दोन एकरामध्ये?
अ, दोन एकरामध्ये पर झाड अ, दीडशे फ ह्याला फॉर्म बसलेला होता असे, आणि दुसऱ्या टप्प्यात परत आणि शंभर फॉर्म बसेल.
हम्म. म्हणजे शंभर फम बसेल. मग ही बाग एकंदरीत पहिला बहार गेला की दुसरा बहार, अशी किती महिने बाग चालेल पुढं?
अजून तीन महिने हार्वेस्टिंग येईन आणि तीन महिन्यानंतर जून जानेवारी फेब्रुवारीपर्यंत ही माल चालेल.
म्हणजे तुम्ही एक वर्ष बरोबर बाग चालवता, छाटणीनंतर वर्षातून एकदा छाटणी घेता बागेची.
हा वर्षातून एक वेळ छाटणी घ्यायची असते.
मग शेतकऱ्यांनी हे देखील पाहिलं पाहिजे, महत्वाचं आहे की वर्षातून गुजरात रेड या पेरूची वर्षातून फक्त हे बनकर बंधू एकदा छाटणी घेतात आणि वर्षभर हा पेरू चालवला जातो. म्हणजे शेतकरी एकदा भार तोडून झाला की लगेच छाटणीला घेतात, यांचं असं काम नाही. यांचं काय शेंड फळ आलं तर ते पण पकडलं जातं वर्षातून एकदाच. वर्षातून आता काही शेतकरी ते वर्षातून दोन वेळा पण पेरू छाटणी करतात, पण तुमची एकदाच केली जाते, का केली जाते?
आता याचं एक दुसरी एक समस्या अशी मोठी आहे की समजा जाने फेब्रुवारी पर् फेब्रुवारीपासनं फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे या तीन महिन्यामध्ये ह्याचे पेरू अ, आपण सेटिंग करू शकत नाही आणि मार्केटमध्ये विकू बी शकत नाही, कारण प्रॉब्लेम असा आहे की किपिंग क्वालिटी अत्यंत कमी असल्यामुळं तो मार्केटमध्ये जात नाही, टिकत नाही.
टेम्परेचरचा काय प्रॉब्लेम आहे सर या नक्की प्लॉटला?
त्याला टेम्परेचरचा मोठा समस्या आहे. असं आहे.
उन्हाळ्यामध्ये जर तुम्हाला बाग सेटिंग करायची असेल तर काय केलं पाहिजे नक्की?
उन्हाळ्यात ही सेटिंगच होत नाही व्हरायटी.
बघा, हाही समस्या आहे ज्याला म्हणजे तुम्ही उगाच म्हणत नाही सोन्याला किंमत जास्त आहे, परंतु सोन्याला किती घासावं लागतं सोनारला हे महत्वाचं आहे पाहणं. म्हणजे तुम्ही पाहू शकता बनकर बंधू म्हणतात की हे उन्हाळ्यामध्ये सेटिंग होत नाही, त्याला जो आहे ते एक जून पल्लाच ही छटणी झाली पाहिजे, त्याला पाणी सुटलं पाहिजे. त्यावेळेस शेतकरी बंधूंनो, हे बनकर बंधूंनी जी अं, पेरूची बाग केली आहे, तुम्ही आम्हाला सेटिंग दाखवा नक्की काय झालं, तुमचा पेरू कसा आहे, काय क्वालिटी काय ते दाखवा जरा.
तुम्ही पाहू शकता बनकर बंधूंचा हा पेरूचा प्लॉट आहे, गुजरात रेडचा, गुजरात रेड व्हरायटीचा पेरू आहे. आणि खूप अक्षरशः तुम्ही खाली पण बघू शकता की यांनी पेरू जास्त झाला म्हणून तोडून टाकलाय अक्षरशः. एवढी अ, म, झाडांवरती अ, जास्त मोठ्या प्रमाणात या, या ठिकाणी पेरू लागलेला आहे. तुम्ही आम्हाला एक पेरू दाखवा कोणताही, अ, त्याची क्वालिटी कशी आहे, काय आहे ते जरा.
आता याला म्हणजे ब- तोडा येण्याचं टायमिंग आहे.
किती टायमिंग आहे नक्की तोडा यायला?
एक महिना लागेल याला तोडणी येण्यासाठी, हार्वेस्टिंगला.
आणखीन एका महिन्यानंतर यांचा हार्वेस्टिंगला येणार आहे. परंतु आत्ताचा आजचा रेट जर पाहिला तर एकशे तीस रुपये. हाच रेट पंधरा दिवशी जर गेला, पंधरा दिवसापूर्वी जर बघितला दोनशे रुपये किलो गुजरात रेट जात होता, दोनशे रुपये एकशे ऐंशी रुपये किलो जागेवरून. आणि हा रेट मार्केटचा रेट नाही, जागेवर येऊन शेतकरी हा पेरू घेऊन जात होते. परंतु आता जर बघायला गेलं तर त्यांचं म्हणणं असं आहे की आता फम बसवलेला किती दिवस झालेला?
फॉर्म बसवलेला आहे, आठच दिवस झालेला आहे.
आठ दिवसापूर्वी यांचा फम बसलेला आहे. त्यामुळे एकंदरीत परंतु शेतकरी बंधूंनो, तुम्ही जेवढ्या लवकर घाई कराल पेरू घेण्यासाठी किंवा उन्हाळ्यामध्ये जर याची कटिंग छटणी झाली तर त्यांचं म्हणणं असं आहे की हा पेरू सेटिंग होत नाही. आणि म्हणूनच गुजरात रेडची समस्या जी लोक सांगतात की हा पेरू सेटिंग होत नाही, त्याचं कारण असं आहे की लोक जे आहेत ते उन्हाळ्यामध्ये याची छटणी करतात आणि त्यामुळे उन्हाचा झटका फटका बसल्यामुळं खरं तर हा पेरू सेटिंग होत नाही असं म्हणत. आप कोण लोग है यहाँ पे, क्या काम करते हो?
हम आम्ही ह्यांच्या शेतात असतो कामाला.
कुठून आहेत तुम्ही, कुठले आहेत?
अं, बीड बीड जिल्हा.
बीडवरून आहेत. काय काय काम करता इथे नक्की?
या बागामध्ये पूर्ण सगळं शेतीत हा जे असं माल तोडायचा आहे ते.
पूर्ण? बरं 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 बरं. मग चा- काय म- म- मालक जरा काय सांभाळतात का पैसे पाणी चांगलं?
हा, फुल सांभाळतात. मला अकरा वर्ष झालं इथं मी.
अकरा वर्ष झाले.
हा, सगळं कुटुंब माझं.
अच्छा, आणि पोरं वगैरे शाळेत आहेत का नाही तुमची?
हा, शाळेत आहेत घेतच आहेत.
शाळेत.
हं.
बरं बरं बरं. आप कहाँ से हो?
सीतापुर से,
सीतापुर मतलब कहाँ, स्टेट कौन सा?
जिला सीतापुर, महमूदाबाद।
नहीं नहीं, आप राज राज कौन से राज से हो? यूपी, उत्तर UP ना?
U P U हाँ।
यूपी से. अच्छा, कितने साल से हो यहाँ पे?
अरे हो गए पाँच साल।
पांच साल हो गए. सेठ कैसे है यहाँ के?
अच्छे हैं,
बनकर सेठ तकलीफ बिकलीफ नहीं देते ना?
कोई तकलीफ नहीं।
नहीं. अच्छा, ये काम क्या करते हो इधर इधर?
यही सब फार्म वार्म लगाते हैं, काम वाम खेती वाला,
फैमिली के साथ हो, अकेले हो?
फैमिली के साथ।
फॅमिली के साथ. बघू शकता आपण, युपीची लेबर आहे, बीडची लेबर आहे. आणि विशेष म्हणजे मालक, शेतकरी मालक असं त्यांचं म्हणणं असतं की सगळ्या लेबरचं म्हणणं असतं की मालक त्रास देतो, पण इथं म्हणतात की हा अकरा अकरा वर्ष झाले तरी हे पट्टे काय मालकाचं म्हणजे मालक अत्यंत चांगले आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर आपण पुढे जाऊया, त्यांना आणखीन एक एक प्रश्न विचारूया की आतापर्यंत तुम्हाला गुजरात रेडपासून उत्पन्न किती रुपयांचं उत्पन्न मिळालं
आतापासून तरी आमचं उत्पन्न अ, एकरी तरी दहा टनापर्यंत, आठ दहा टनापर्यंत निघतं एकरी.
आणि पैसे किती मिळतात असं मला म्हणायचं? पैसे खर्च जाऊन खर्च जाऊन किती एकरी किती रुपये राहतात?
अ, पैसे खर्च वजा जाता तरी एकरी नऊ ते दहा लाख रुपये मिळतात.
बघू शकता आपण, एकरी नऊ ते दहा लाख रुपये. तुमच्या सरकारी जे लोक मागे लागलेत ना शेतीवाडी सगळे सोडून, त्यांनी शेतकऱ्यांचा आदर्श घेतला पाहिजे. शेतकऱ्याला कमी समजून चालणार नाही, कारण शेतकरी पण असा आहे की या बंधूंना जर पाहायला गेलं टोटल त्यांच्या क्षेत्रातून किती किती त्यांना पगार पडत असेल? कमीत कमी चार ते पाच चार ते पाच लाख रुपये महिन्याला दोन्ही बंधूंना पगार पडत असेल, लक्षात घ्या. अशी शेतकऱ्याची कथा आहे. आणि एकंदरीत गुजरात रेड विषयी ज्या समस्या होत्या आपल्या सगळ्या, त्या मी आपण तो- लोकांना सांगितलं, ते छाटणी कधी केली पाहिजे, नक्की सेटिंग कधी होतं, हे तुम्ही ज्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण या गु- अं, बनकर बंधूंकडून आपण समजून घेतलेल्या आहेत.